सातपूर परिसरात झालेल्या अपघातात एक महिला ठार झाल्याचं समोर आलंय. अतिशय दुर्दैवी ही घटना नाशिकच्या सातपूर परिसरात घडली आहे. या भयंकर अपघातात आयशर खाली एक महिला आली आहे आणि महिलेचा जागीच मृत्यू झालाय. हा अपघात सातपूर परिसरातील महिंद्रा सर्कल या ठिकाणी घडलाय. येथे काही दिवसांपूर्वी सिग्नल यंत्रणा बसवली, मात्र मध्यभागी सर्कल असल्याने ही सिग्नल यंत्रणा चुकीची असल्याचं परिसरातील नागरिक सांगतायत. अनेक वाहनधारक या सिग्नलवरती नियम तोडतात. औद्योगिक परिसर असल्यामुळे संध्याकाळी मोठ्या प्रमाणात नोकर वर्ग येथून बाहेर पडतो, मात्र या ठिकाणी एकही ट्रॅफिक पोलीस नसल्याचं देखील नागरिकांनी सांगितलंय.
अ, सातपूर एम I D सीमध्ये जाणारा जो रस्ता आहे अंबिका सर्कल जवळ, या ठिकाणी एक मोठा अपघात झाला आहे. या अपघाताच्या ठिकाणी एका माणसाला आपला जीव गमवा गमवावा लागला आहे. जी या ठिकाणी जी सिग्नल व्यवस्था आता इथं प्रशासनाने केली आहे ती पूर्णपणे चुकीची आहे. मधला सर्कल अजून तिथला काढला गेलेला नाही आहे. पन्नास मीटरचा रस्ता आहे. मोठमोठे वाहने आपले एम I D सीत जात असतात, पण कुठल्याही प्रकारचा हा सर्कल हे अरुंद करण्याची प्रशासनाने अजूनही अ, दखल घेतलेली नाही आहे. या ठिकाणी जो हा अपघात झाला या पूर्ण जबाबदार हे महानगरपालिका व प्रशासन राहील.
या ठिकाणी अ, करण्यात आलेली, परंतु इथं या ठिकाणी ट्रॅफिकवाले थांबतात का?
या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा नाही. संध्याकाळी ज्यावेळेस एम I D सीतून ज्यावेळेस आपले कर्मचारी घरी जातात तर जी वाहतूक कोंडी होते, एकही ट्रॅफिक पोलीस हवालदार या ठिकाणी नसतो आणि जो सर्कल मध्यभागी घेण्यात आलेला आहे हा पूर्णपणे चुकीचा आहे.
मी इकडनं येतो, मी इथं सिग्नलवर प्रामाणिकपणे थांबत असतो. माझा सिग्नल सुटला तरी इकडच्या गाड्या नेहमी क्रॉस होत असतात, गाड्या चालूच असतात. तिकडनं येणारा येतो, समजा अंबिका स्वीट्सवर मला मी थांबलोय, मला इकडे जायचंय, माझा सिग्नल सुटलेला आहे, यांचा सिग्नल सुटलेला नसतो तरी हे पास होऊन जातात, तरी मला बळजबरी थांबावं लागतं. आणि दादागिरी पण खूप असते यांची.
नाही, ट्रॅफिक पोलीस वगैरे असतात का नाही?
कोणीच नाही, कोणीच नाही, कधीच नाही, कधीच नाही.
कधीच नाही राहत.
खूप मोठा इश्यू झालेला आहे हा. सिग्नल बनवला आहे, चांगलं आहे, पण तिथं तो नि- त्याचं नियमाचं पालन कोणीच करत नाही, कोणीच करत नाही.
पालन कोणीच करत नाही.
मात्र या दुर्दैवी घटनेत सातपूर परिसरातील एक महिला हिचा जागीच आयशर खाली येऊन मृत्यू झाल्याचं समजतंय. परिसरातील नागरिकांनी यावेळी संताप व्यक्त केलाय. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर आंधळे.